नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत एक एनर्जी ड्रिंक. आज आपण एक स्मूदीचा प्रकार पाहणार आहोत ब्रेकफास्टमध्ये, किंवा तुम्हाला कधी एनर्जी लो वाटली तर तेव्हा तुम्ही ही स्मूदी करून घेऊ शकता. अशी सिंपल अशी घरी सगळे पदार्थ असणारी आज आपण स्मूदी बघणार आहोत. पाहूया मग ती कुठली येते. करूया काही भाज्या म्हणजे पालक आणि फळं आणि ड्रायफ्रूट्स मिळून स्मूदी करायला घेऊया. आता सुरुवातीला मी पालक घेणार आहे. पालक घेतलेला आहे. त्यानंतर आपण ॲपलचे तुकडे टाकायचे आहेत, बारीक चिरून टाका. त्यानंतर केळी टाकायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे आहे बदाम आणि काळ्या मनुका, ते टाकूया आपण. मनुका आणि बदाम आहेत ते 15 ते 20 मिनिट मी आधी भिजत ठेवल्या होत्या. त्यानंतर आपण थोडासा पुदिना टाकायचा आहे. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून मस्त बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. स्मूदी आपली तयार झालेली आहे. आता त्यामध्ये सगळ्यात शेवटी मी थोडंसं किसलेलं आलं टाकणार आहे आणि चाट मसाला पावडर अगदी थोडीशी, त्याने चव मस्त येते. तयार आहे आपली स्मूदी. एकदम सोपी आहे करायला, तुम्ही करा, मस्त एनर्जी छान बूस्ट होते, छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि पोट भरीचं सुद्धा होतं. तुम्ही छोटासा कुठला ब्रेकफास्ट केला आणि त्याबरोबर ही स्मूदी घेतली की एकदम फ्रेश वाटतं, दिवस छान जातो. त्यामुळे नक्की करा. आपण वेगवेगळ्या स्मूदी बघणारच आहोत. आत्ता ही मी पालक आणि ॲपलची स्मूदी दाखवलेली आहे. बाकीच्या स्मूदी आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहूयात. तयार आहे आपली स्मूदी, नक्की करा. आणि Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.